नमस्कार, मी इरवंत सूर्यकर, जिल्हा अध्यक्ष, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटना, जिल्हा शाखा नांदेड. महाराष्ट्रामध्ये उमेद अभियानाच्या माध्यमातून जवळपास 84 लक्ष गरीब कुटुंबाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रलंबित मागण्या घेऊन 2024च्या पावसाळी अधिवेशनात ह्या मागण्या उमेद कॅडर व कर्मचाऱ्यांचा भव्य महामोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन आझाद मैदान येथे दिनांक 8 जुलै ते 12 जुलै दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा असतील की हा जो विभाग आहे, या विभागाला ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे, त्या अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी व अधिकारी आणि कॅडर यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे, जेणेकरून निरंतरपणे काम होण्यास मदत होईल. आमची दुसरी मागणी अशी आहे, प्रभाग संघ स्तरावरील केडर, कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व प्रभाग संघ व्यवस्थापक यांचे इतर उमेद अभियानातील कॅडर प्रमाणेच मानधन वाढ करावी व वर्धिनी यांना पूर्णवेळ काम देण्यात यावे. समुदायस्तरीय संस्थांना सक्षम करण्यासाठी पुरेशा प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा. अशा प्रमुख मागण्या घेऊन आम्ही राज्य शासनाशी पाठपुरावा करत आहोत, आमचं म्हणणं मांडत आहोत. जर शासनाने आमची दखल नाही घेतली तर 8 जुलै ते 12 जुलै या दरम्यान आझाद मैदान येथे 5 लक्ष महिलांचा भव्य दिव्य महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये जर करता उमेद अभियान 2026 साली संपुष्टात आलं तर गोरगरिबाच्या संस्था ज्या तयार करण्यात आलेल्या आहेत ते विस्कळीत होतील आणि आम्ही त्यांना जे स्वप्न दाखवलं ते स्वप्नाचा कुठंतरी चुराडा होईल. म्हणून शासनाला आमची नम्र विनंती असेल की हे अभियान शाश्वत आणि निरंतर टिकून ठेवण्यासाठी या अभियानाला स्वतंत्र स्वायत्त दर्जा देऊन एक स्वतंत्र विभाग स्थापन करावा, कर्मचारी व कॅडरना कायम नियमित करावं, एवढी प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या आंदोलनात उतरतो आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटना ताकदीनं उतरत आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यातून 1600 ते 2000 कर्मचारी व कॅडर या आंदोलनात सहभागी होत आहे.
नमस्कार. नांदेड जिल्हा महिला व कर्मचारी कंत्राटी संघटनेचा मी सचिव आहे. तर उद्या 8 तारखेला जे आझाद मैदान येथे मोर्चा होणार आहे, या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्या महिलांनी उभा केलेलं महिला सक्षमीकरणाचं हे मोठं गाव पातळीवरचं संघटन आहे, ते जर 2026मध्ये संस्था संपुष्टात येत असेल तर त्यासाठी सगळ्या महिलांनी एकत्र येऊन हा आझाद मैदान येथील मोर्चा हे तिथे दाखवून द्यायचे आहे शासनाला की हे संघटन बंद नाही करायचं, हे चालू ठेवायचं आहे. आणि यासाठी आपल्याला एक दिलानं लढून शासनाला आपल्या संघटनेच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण तिथं जाऊन सगळ्यांनी त्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यातील संघटनेला मी कार्यकारी संघटनेला आवाहन करतो की सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या या महिला सक्षमीकरणाच्या उमेद अभियानाला आपल्याला सातत्य देऊन आपल्याला या वटवृक्षाला आपल्याला जगवायचं आहे आणि पुढं ते चालू ठेवायचे आहे. एवढीच मी विनंती आपल्या या संघटनेच्या माध्यमातून सर्वांना करतो.